हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 16 ऑगस्ट वार आहे शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे पुत्रदा एकादशी. श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशी ही एकादशी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येत असते. तर पहा, सध्या चातुर्मास हा चालू आहे आणि चातुर्मासातील हा श्रावण महिना आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये ही पुत्रदा एकादशी आलेली आहे. तर श्रावण महिन्यामध्ये भगवान भोलेनाथांच्या सोबतच भगवान विष्णूंची पूजा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. ज्यांना संतती हवी आहे त्यांनी पुत्रदा एकादशीचं व्रत हे आवर्जून करावं असं सुद्धा सांगितलं जातं. हे व्रत केल्यामुळे भगवान विष्णूंच्या कृपेने चांगलं अपत्य प्राप्त होतं. त्याचप्रमाणे ज्यांना मुलबाळ आहे तर त्या मुलांना दीर्घायुष्य मिळावं, मुलांची प्रगती व्हावी यासाठी सुद्धा पुत्रदा एकादशीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. तर या दिवशी भगवान विष्णूंच्या रूपात असणाऱ्या बाळकृष्णांची पूजा केली जाते आणि या पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. 1 रुपयाचा नाण्याचा अतिशय प्रभावी उपाय आहे हा. तर उद्या शुक्रवारी पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला 1 रुपयाचं नाणं अशा ठिकाणी ठेवायचं आहे. हे नाणं ठेवल्यामुळे घरात चोहो बाजूनी पैसा येऊ लागेल. घरात इतका पैसा येईल की सांभाळता येणार नाही. आपल्या घरामध्ये मुलांची आणि आपल्या घराची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, सर्वप्रथम आपल्याला हा उपाय करण्याच्या आधी पुत्रदा एकादशीच्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, उठून स्नान करायचं आहे, यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, आपल्या देवघरामध्ये दिवा लावून सर्व देवी देवतांची पूजा करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णांची पूजाही आपल्याला आवर्जून या दिवशी करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला व्रत सुद्धा करायचं आहे आणि जर तुम्ही इतर एकादशींचं व्रत करत नसाल तरी सुद्धा तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये येणारे या पुत्रदा एकादशीचं व्रत हे आवर्जून करायचं आहे. हे व्रत केल्यामुळे आपल्या मुलाबाळांना दीर्घायुष्य मिळत असतं. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही आणि त्यांनी जर हे व्रत केलं तर संतान प्राप्तीसाठी सुद्धा त्यांना या व्रताचा निश्चितच फायदा होत असतो. या पूजेमध्ये आपल्याला विष्णूच्या मूर्तीला हळदीचा एक टिलक लावायचा आहे, पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत, पिवळ्या रंगाचा नैवेद्य सुद्धा तुम्ही अर्पण करायचा आहे. यामध्ये तुम्ही पिवळ्या कलरची केळी सुद्धा अर्पण करू शकता. यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण जे काही उपाय करतो तेव्हा त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या संपूर्ण दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त हा उपाय करण्याच्या आधी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मी पूजाही करायची आहे, यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी करायचा आहे. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची एकत्रित पूजा करत असतो आणि या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी आपण अनेक सेवा उपाय करत असतो. जर आपल्या घरामध्ये सतत आर्थिक तंगी असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करून सुद्धा कष्टाला योग्य तो मोबदला मिळत नसेल किंवा आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने निघून जात असेल, आपल्या घरावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल तर तुम्हाला हा 1 रुपयाचा नाण्याचा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. चांगलं पाहून घ्या, कुठेही काळं पडलेलं किंवा डागाळलेलं पान तुम्हाला घ्यायचं नाहीये. छान पाहून 1 रुपयाचं नाणं तुम्हाला घ्यायचं आहे. थोडीशी हळद घ्यायची आहे, या हळदीमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, पेस्ट बनवायची आहे आणि त्यानंतर हे 1 रुपयाचं नाणं तुम्हाला हळदीमध्ये बुडवायचं आहे. यानंतर हे नाणं आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीच्या फोटो समोर ठेवायचं आहे. यानंतर तुम्हाला 3 वेळेला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. जर विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही श्रवण सुद्धा केलं तरीही चालेल. यानंतर या नाण्याला हळदी कुंकू लावायचं आहे, एक फूल अर्पण करायचं आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळायची आहे आणि संपूर्ण दिवसभर तुम्हाला हे नाणं तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळ करायची आहे, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, हे नाणं तुम्हाला कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि हे बांधून तुम्हाला तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. हे नाणं म्हणजे माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असतं, त्यामुळे आपल्या घरातील जी काही गरिबी आहे, दरिद्री आहे तर ती नष्ट होते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते आणि त्यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला अजून एक प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय जर आपण आपल्या घरामध्ये केला तर पहा, घरामध्ये सतत भांडणं होत असतील, नवरा बायकोची भांडणं होत असेल, एकमेकांचं पटत नसेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकत नसेल, त्याचप्रमाणे घरामध्ये सतत आजारपण असेल किंवा घरामध्ये अनेक दोष असतील तर यासारख्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी 5 तुळशीची पानं घ्यायची आहेत. एकादशीला तुळशीची पानं तोडली जात नाही, त्यामुळे आदल्या दिवशी म्हणजे आजच तोडून ठेवा.
यानंतर या एकादशीच्या दिवशी तुम्हाला उद्या तुळशीच्या पानांची माळ बनवायची आहे आणि ही माळ तुम्हाला भगवान विष्णूंच्या फोटोला या एकादशीच्या दिवशी घालायची आहे. भगवान विष्णूंचा फोटो नसेल तर बाळकृष्णांची मूर्तीला सुद्धा तुम्ही घालू शकता. यानंतर काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी शनिवारी तुम्हाला सकाळी उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि जी माळ तुम्ही घातलेली आहे फोटोला किंवा मूर्तीला तर ती तुळशीची माळ तुम्हाला काढायची आहे आणि यानंतर तुम्हाला घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजावरती बाहेरच्या साईडने तुम्हाला ती लटकवायची आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची नकारात्मकता ही प्रवेश करत नाही. घरामध्ये जर काही अडचणी असतील तर त्या नष्ट होतात. सुख शांती समृद्धी ही आपल्या घरामध्ये कायम टिकून राहते. तर हा एक उपाय सुद्धा तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरामध्ये लक्ष्मीची सेवा सुद्धा झाली पाहिजे. तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी म्हणजे तुळस बघा जी आहे तर ती साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि ही तुळशीची पानं जी आहेत तर ती भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये वापरली जातात. तुळशीचं पान हे विष्णूंच्या पूजेमध्ये नसेल तर ती पूजा अपूर्ण मानली जाते. एकादशीच्या दिवशी तुळशीची सेवा करण्याला खूप महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच या दिवशी तुम्हाला तुळशीजवळ उद्या संध्याकाळी एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा आवर्जून लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे बघा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आकर्षित होते, आलेली लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहते आणि त्यामुळे आपल्या घराची, मुलांची आणि आपल्या पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. घरातील गरिबी दरिद्री संपत जाते आणि म्हणूनच तुम्हाला उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुळशीजवळ एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. हा दिवा लावताना देवाला हळदीचा किंवा तांदळाचा आसन द्या. दिव्यामध्ये तुम्हाला 2 अखंड लवंगा घालून हा दिवा संध्याकाळी उद्या तुळशीजवळ लावायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी अत्यंत प्रभावी असे 3 उपाय जे मी सांगितलेले आहे, तर हे उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी आवर्जून तुम्हाला करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.